नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की इकडे ते गुरुजी सांगत असतात. गुरुजी सांगतात की याच्याशिवाय आपल्याकडे अजून एक मार्ग आहे, पण तो खरंच कठीण मार्ग आहे. जयश्री म्हणते की गुरुजी तुम्ही फक्त मार्ग सांगा, आपण काय करू शकतो. गुरुजी म्हणतात की जास्त काही नाही, त्यांचं जे सौभाग्याचं आहे ते सगळं काढून घ्या, बाकी एवढं काही करायची गरज नाही लागणार. वसुंधरा तिथून जात असते, तेवढ्यात ते गुरुजी म्हणतात की याच ना त्या ज्यांचं यांच्यासोबत लग्न झालंय. जयश्री हो म्हणते. तेव्हाच ते म्हणतात की यांचं सौभाग्याचं जे पण लेणं आहे ते काढून घ्या, आकाशराव नक्की बरी होतील. असं म्हटल्यानंतर जयश्री वसूकडे रागाने बघते. वसू रडत ऐकते आणि आपल्या बेडरूममध्ये पळत जाते. विशाखा आणि तनया एकमेकींकडे बघून हसतात. गुरुजीसुद्धा त्या दोघींकडे बघून हसतात. वसू आपल्या रूममध्ये जाते. तनया जयश्रीला म्हणते की अहो आई, हे सगळं तर ठीक आहे, आकाशदादा बरे होतील, पण ही वसुंधरा हे सगळं करणार आहे का? तेव्हा जयश्री म्हणते की का नाही करणार, ती नक्कीच करणार, मी करायला लावणार. असं म्हणून ती आपली तिथून निघून जाते. वसुंधरा आपल्या रूममध्ये असते, तिला बाहेर बोलवून घेते. तेव्हा जयश्री म्हणते की तू ऐकलंस ना गुरुजींनी काय म्हटलं ते, तुला आकाश बरा व्हायला हवंय ना, मग कर ना सही. वसुंधरा म्हणते की अहो आई, तुम्ही असं का करताय, तुम्हाला कळत नाहीये का इथे कट असू शकतो, हे खोटं बोलत असतील. जयश्री म्हणते की ते काही असो, त्यांनी म्हटलंय ना, मग तू कर ना सही, तुझं प्रेम आहे ना, मग दाखव. तेव्हा तेवढ्यात माधवराव येतात. तेव्हा वसू त्यांना म्हणते की बाबा ऐका ना, आई बघा ना कशा बोलतात ते, मी का करू हे सगळं. माधवराव म्हणतात की जयश्री तुझं डोकं ठिकाणावर आहे का, काय बोलायला लावला होती? जयश्री म्हणते की हो मी बरोबर बोलते, मला माहीत आहे मी काय बोलते. हे ऐकल्यानंतर वसुंधरा नाही बोलत असते, तरीसुद्धा जयश्री जबरदस्तीने तिला मनवत असते. लकी मोक्याचा फायदा घेत म्हणतो की अगं ए बाई, किती पाताळयंत्री आहेस तू, कर ना सही, तुला का सही करायची नाहीये, तुला कळतंय का, तुला तुझा नवरा महत्त्वाचा आहे ना. तनया त्या आगीत तेल ओतायला बोलते की हो आई, हिला सही यासाठी करायची नसेल की आकाशदादांचं पुढे काही झालं तर सगळी प्रॉपर्टी त्यांना भेटेल, ती प्रॉपर्टीसाठी आणि पैशासाठी सही करत नसेल. जयश्रीला खूप राग येतो, तिला तनयाचं बोलणं खरं वाटतं. तेव्हा ती वसूला म्हणते की तुला एवढी प्रॉपर्टीची भुकेली आहेस का? वसुंधरा म्हणते की नाही आई, मला फक्त आकाशराव बरे हवेत, बाकी काहीच नको. तरीसुद्धा जयश्री बोलते की तू या पेपरवर सही कर आणि होणार रिकामी, तुला तसंही आकाश घरी आल्यावर डिवोर्स देणारच आहे, मग आत्ता तू कर न, म्हणजे कोर्टाची प्रोसिजरसुद्धा सोपी होऊन जाईल. वसुंधरा नाही म्हणते. इकडे आकाशची तब्येत बिघडायला लागलेली असते. डॉक्टर त्याला कंट्रोल करत असतात, पण त्याची तब्येत काही कंट्रोल होत नाहीत. शेवटी ते घरी फोन करून सांगतात की त्यांची तब्येत क्रिटिकल आहे, तुम्हाला इथे यावं लागेल. माधवराव फोन उचलून ऐकतात, ते लगेच पळत जातात. जयश्रीला सुद्धा कळतं की आता आकाशची तब्येत खूप बिघडली आहे, तिला काळजी वाटायला लागते. माधव, अखिल आणि भास्कर लकीला घेऊन दवाखान्यात जातात. इकडे जयश्री वसुंधराच्या मागे लागलेली असते की तू डिवोर्स कर, तुझ्यामुळे आकाशचाही या परिस्थितीत आहे. हे ऐकल्यावर वसुंधरा नाही म्हणते.
जयश्री तिला प्रॉपर्टीसाठी हवी हवीशी आहेस असं म्हणून तिला ब्लॅकमेल करत असते. शेवटी वसुंधरा वैतागते आणि म्हणते की आई, तुमची एवढीच इच्छा आहे ना की मी सही करावी, ठीक आहे मी करते सही, काहीच नाही, पण मला प्रॉपर्टी नको आहे, मला फक्त माझा नवरा, माझा आकाशराव हवेत. म्हणून ती जाते आणि त्या पेपरवर सही करते. पेपरवर सही केल्यानंतर ती तिथून आकाशकडे निघालेली असते. तेवढ्यात तनया अडवते आणि म्हणते की अहो आई, तुम्ही हे डिवोर्स पेपरवर सह्या केल्या, पण त्या गुरुजींनी काय म्हटलेलं तुम्हाला लक्षात आहे ना? ती आपल्या सौभाग्याचं बांगड्या, गळ्यातलं कुंकू हे सगळं दाखवते. जयश्री म्हणते की हो आहे माझ्या लक्षात. असं म्हटल्यानंतर ती तिच्याजवळ जाते आणि तिच्या हातातल्या बांगड्या काढून घेते. वसुंधरा तिला विरोध करत असते पण ती काही ऐकत नाही. तिच्या हातातल्या बांगड्या, मंगळसूत्रसुद्धा काढून घेते. शेवटी ती कुंकू पुसायला निघालेली असते. तेव्हा वसुंधराला खूप राग येतो. तो वसुंधरा जयश्रीचा हात पकडते आणि खूप मोठ्याने झटकते आणि म्हणते की बास आई, आत्तापर्यंत तुमचं खूप ऐकून घेतलं, पण माझं कुंकू मी तुम्हाला पुसू देणार नाही. इथून पुढे खूप तुमची आता नाटकी झाली, तुम्हाला मी इथून घर जायलाच हवंय ना, बनी खाली आपल्याला इथून जायचंय असं म्हणून ती बनी बनी ओरडत असते. बनी खाली येतो, त्याला ती म्हणते की चल आपल्याला इथून जायचंय. जयश्रीला खूप आनंद होतो की वसुंधरा इथून निघून जाते. वसुंधरा बनीला आपल्या रूममध्ये घेऊन सामान बांधायला गेलेली असते. इकडे माधवराव, लकी, अखिल सगळेजण दवाखान्यात पोहोचतात. तेव्हा आकाशची तब्येत नॉर्मल झालेली असतात. तेव्हा माधवराव विचारतात की काय झालं, ठीक आहे ना? डॉक्टर म्हणतात की हो, आत्ताची सिच्युएशन आम्ही कंट्रोल केली आहे. पुढचे 24 तास त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यांनी सपोर्ट देणं खूप महत्त्वाचं आहे. 24 तास खूप क्रिटिकल आहे, परतची सिच्युएशन आम्ही हँडल करतो की नाही हे सांगू शकत नाही असं म्हणून त्यांना सांगत असतात. बनी घरी जाण्यासाठी नकार देत असतो की आई प्लीज आपण इथेच राहूया. वसुंधरा त्याला काहीच बोलत नाही आणि आपल्याला जायलाच हवं असं ती सांगायला लागते. विशाखा आणि तनया चांगलं जयश्रीचं डोकं भरवतात. ती वसुंधराच्या मागे हात धुवून लागलेली असते. वसुंधरा फायनली आपलं घर सोडून निघालेली असते. आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटणार आहे की ती बाहेर जात असताना तिला एक देवाची बाई भेटते आणि 501 प्रदक्षिणा घालायला लावते. वसू आपल्या नवऱ्यासाठी ते सगळं करते, त्यात तिची तब्येत बिघडते आणि आकाशच्या तब्येतीत सुद्धा लवकरच सुधारणा होताना दिसणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.